DN news Marathi, आवाज जनसामान्यांचा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या यवतमाळ जिल्हा दौऱ्यावेळी मुसळधार पावसामुळे शहरात अनेक ठिकाणी वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली होती. या कोंडीमुळे विशेषतः महिलांच्या बसेस काही काळ अडकून पडल्या होत्या. परिस्थिती बिकट होत असल्याचं लक्षात येताच जिल्हा वाहतूक शाखेचे प्रमुख श्री ज्ञानोबा देवकते साहेब यांनी तातडीने रस्त्यावर उतरून वाहतुकीचं नियोजन हातात घेतलं. पावसाची तमा न बाळगता देवकते साहेब स्वतः रस्त्यावर उभे राहून वाहनांना मार्गदर्शन करू लागले. त्याचबरोबर वाहतूक शाखेतील कर्मचारी वर्गाला त्यांनी योग्य सूचना देत कोंडीतून वाहनांना बाहेर काढण्यासाठी विशेष प्रयत्न केले. त्यांच्या या तत्परतेमुळे काही मिनिटातच रस्त्यावरील कोंडी कमी झाली आणि महिलांच्या बसेस तसेच इतर प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला. मुख्यमंत्री साहेबांचा दौरा सुरळीत पार पडण्यासाठी वाहतूक शाखेनं केलेली ही कामगिरी सर्व स्तरावर चर्चेचा विषय ठरतीये. प्रतिकूल हवामान, भर दुपारचा पाऊस आणि कार्यक्रमस्थळी मोठी गर्दी असूनही देवकते साहेबांनी स्वतः रस्त्यावर उतरून दाखवलेली कार्यशैली ही कर्तव्यनिष्ठ अधिकारी कसा असावा याचं उदाहरण मानली जाते. नागरिकांनी या कामगिरीचं मनापासून कौतुक केलं असून वाहतूक शाखेतील अधिकारी कर्मचारी यांच्या एकजुटीमुळे यवतमाळ शहरातील वाहतूक व्यवस्थापन अधिक सक्षम असल्याचा विश्वास नागरिकांमध्ये दृढ झाला. काही प्रवाशांनी सोशल मीडियावर देवकते साहेब आणि त्यांच्या पथकाचा आभार मानत पोस्ट शेअर केल्यात. पावसात भिजत स्वतः मैदानात उतरणारा अधिकारी म्हणजेच खरा जनसेवक, अशा प्रतिक्रिया नागरिकांमधून उमटल्या. यवतमाळ वाहतूक शाखेच्या या कार्यशैलीला सर्वत्र सलाम केला जातोय. Bureau report, DN News Marathi, Yavatmal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.